श्री Swami Samarth. जय Swami Samarth. आज आपण पाहणार आहोत कर्क राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025 मधील संपूर्ण राशी भविष्य. हा महिना तुमच्यासाठी काही प्रमाणात भावनिक, आर्थिक व मानसिक दृष्टीने संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. जिथे एकीकडे आत्मविश्वास वाढेल, तिथे दुसरीकडे संयम बाळगणेही गरजेचे होईल. कर्क राशीचा स्वभाव. कर्क राशीचे जातक भावनाशील, प्रेमळ, निगर्वी आणि कुटुंबवत्सल असतात. त्यांना सुरक्षितता, प्रेम आणि मानसिक स्थैर्य हवे असते. ते स्वप्नाळू पण एकनिष्ठ असतात. स्वभाव आणि मानसिकता. कर्क राशीचे लोक भावनाशील, अंतर्मुख, प्रेमळ आणि समजूतदार असतात. चंद्र हा या राशीचा स्वामी असल्यामुळे त्यांच्या भावनांमध्ये सतत चढ उतार असतो. ते मनाने खूप नाजूक असतात, पण गरज पडल्यास खंबीर निर्णय घेण्यासही मागेपुढे पाहत नाहीत. यांना सुरक्षितता, प्रेम आणि भावनिक आधार फार महत्त्वाचा वाटतो. त्यांचा स्मरणशक्ती फार तीव्र असतो, विशेषतः भावनिक गोष्टी ते कधीही विसरत नाहीत. हे लोक आपल्यावर प्रेम करणाऱ्यांसाठी सर्वस्व देणारे असतात. विश्वास आणि स्नेह मिळाल्यास हे आयुष्यभर साथ देणारे मित्र, जोडीदार किंवा पालक बनतात. संवाद व सामाजिक वर्तन. कर्क राशीचे लोक अत्यंत नम्र, शांत आणि विचारपूर्वक बोलणारे असतात. त्यांना गोंधळ किंवा गर्दीत फारसे राहायला आवडत नाही, पण आपले माणसे जवळ असतील तर ते मनमोकळे होतात. ते संवादापेक्षा भावना अधिक महत्त्वाच्या मानतात, त्यामुळे ते नेहमी भावनिक पातळीवर समजून घेणारे असतात. नातेसंबंध व प्रेमभावना. प्रेम आणि नातेसंबंध या कर्क राशीच्या जगाचे केंद्र असतात. हे लोक अतिशय निष्ठावान, काळजीवाहू आणि समर्पित जोडीदार असतात. त्यांना हृदयाशी खेळणारे लोक अजिबात चालत नाहीत. पालक म्हणून हे अत्यंत प्रेमळ, संरक्षण देणारे, पण थोडे काळजीवाहूही असतात. नात्यात भावनिक स्थैर्य आणि मोलाची नाळ टिकवून ठेवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. करिअर व कामाचा दृष्टिकोन. कर्क राशीचे लोक सेवाभावी, कला, लेखन, मानसशास्त्र, शिक्षण, समाजसेवा, कुटुंबाधारित व्यवसाय, आरोग्यसेवा यामध्ये चांगले यश मिळवतात. ते दबावाखाली काम करणं टाळतात आणि त्यांना भावनिक आधार आणि सन्मान मिळणाऱ्या नोकऱ्या आवडतात. स्वतःचं स्वतंत्र कार्यालय, घरून काम किंवा फ्रीलान्स कामं त्यांना भावतात. त्यांचा इन्स्टिंक्ट, सहज ज्ञान अत्यंत बळकट असतो. ते कोणताही निर्णय सिक्स्थ सेन्सवर घेऊ शकतात. शक्ती आणि कमकुवत बाजू. शक्ती: प्रचंड भावनिक समज, प्रेमळ आणि काळजीवाहू, चिकाटी आणि निष्ठा, घर आणि कुटुंबावर प्रेम, उत्तम श्रोता आणि सहानुभूतीपूर्ण व्यक्ती. कमकुवत बाजू: लवकर दुखावले जाणे, मूड स्विंग्स, चंद्राचा प्रभाव, भूतकाळात अडकून राहणे, स्वतःला कमी लेखणे, गृहीत धरले गेल्यास असहायता वाटणे. जीवनशैली आणि दृष्टिकोन. कर्क राशीचे लोक घरकुल आणि कौटुंबिक जीवनाला सर्वाधिक महत्त्व देणारे असतात.
त्यांना स्वयंपाक, सजावट, कुटुंबियांसाठी काहीतरी करणे, आठवणी जपणे यात आनंद मिळतो. ते खूप भावनिक आणि जिवलग मित्र ठेवणारे असतात. फारसे समाजमाध्यम किंवा प्रसिद्धी यामध्ये रस नसतो. त्यांना आपले लोक हवे असतात. हे लोक वाढदिवस, गोड आठवणी, फोटो आणि जुन्या वस्तू जपतात. थोडक्यात, कर्क राशीचे जातक म्हणजे हळवे हृदय, प्रेमळ स्वभाव, घर व नात्यांवर प्रेम करणारे, अत्यंत समर्पित आणि अंतर्मुख भावनाविश्वाचे शिल्पकार. त्यांचं जीवन हे भावनांच्या तरंगांवर चालतं आणि त्याच भावनांमधून ते दुसऱ्यांनाही बळ देतात. करिअर आणि व्यवसाय. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि शुक्र यांचा प्रभाव तुमच्या व्यावसायिक क्षेत्रावर राहणार आहे. सरकारी कर्मचारी किंवा शासकीय नोकरीच्या तयारीत असलेल्यांना चांगली संधी मिळू शकते. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना इंटरव्ह्यू कॉल्स येण्याची शक्यता. व्यावसायिक लोकांनी नवीन गुंतवणुकीत काळजी घ्यावी, तपासून मग पुढे जावं. सहकाऱ्यांसोबत मतभेद होऊ शकतात, राजकारणापासून दूर राहा. सल्ला: संयम आणि शांतता टिकवली तर नवे दरवाजे उघडू शकतात. आर्थिक स्थिती. ऑगस्टचा पहिला आठवडा खर्चिक असू शकतो, विशेषतः घर, मुलं किंवा प्रवासावर खर्च वाढेल. काही कर्क राशीचे लोक वाहन किंवा घराच्या दुरुस्तीवर पैसे खर्च करू शकतात. दुसऱ्या आठवड्यानंतर काही जुने पैसे मिळण्याची शक्यता निर्माण होईल. व्यवसायातून मध्यम लाभ होईल, अचानक मोठा पैसा येण्याची शक्यता कमी. शेअर बाजार किंवा सट्टा टाळावा. सल्ला: खर्चावर नियंत्रण ठेवा. गरजेच्या गोष्टींचाच विचार करा. कुटुंब आणि वैयक्तिक नातेसंबंध. आई वडिलांशी मतभेद होऊ शकतात, परंतु संवादातून ते सहज सुटू शकतात. जोडीदाराशी मनमोकळा संवाद साधा, काही जुन्या गोष्टी मनात ठेवू नका. लहान भावंडांशी स्नेह वाढेल. कौटुंबिक समारंभ किंवा सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. प्रेमसंबंध. प्रेमसंबंधात भावनिक चढउतार राहतील. संवाद आणि समजूत महत्त्वाची. काही जातकांच्या मित्रमैत्रिणींच्या ओळखी प्रेमात बदलू शकतात. विवाहितांसाठी महिना संमिश्र. जोडीदाराच्या तब्येतीकडे लक्ष द्या. आरोग्य, हेल्थ. मानसिक थकवा, भावनिक ताणतणाव जाणवू शकतो. छातीत जडपणा, अपचन, गॅसेस यांसारख्या तक्रारी संभवतात. ज्येष्ठ व्यक्तींनी ब्लड प्रेशर आणि मधुमेह यांकडे लक्ष द्यावे. झोपेचा अभाव आणि तणावामुळे त्वचेचे विकार होण्याची शक्यता आहे. योगा, प्राणायाम व ध्यान यांचा सराव केल्यास मोठा फायदा होईल. शुभ तारखा, ऑस्पिशियस डेट्स. शुभ दिवस 3, 7, 13, 19, 25. महत्त्वाचे निर्णय घेण्याचे दिवस 10 ते ऑगस्ट 17. सावधगिरीचे दिवस 5, 11, 22, 28. उपाय, रेमेडीज. प्रत्येक सोमवार दूध आणि पांढऱ्या फुलांनी शिवपूजन करा. सोम सोमाय नमहा हा मंत्र रोज 11 वेळा जपा. चंद्राच्या अर्घ्याचा उपाय करा. रात्री पाण्याचा तांब्या चंद्राला अर्पण करा. घरात पांढरे फुलं, चंदनाचा अगरबत्ती आणि शांत संगीत यांचा वापर करा.
विशेष सूचना, या महिन्यात तुमची भावनाशीलता तुमचं सामर्थ्य आणि कमजोरी दोन्ही ठरू शकते. निर्णय घ्यायचा असेल तर भावनांवर नाही, तर तथ्यांवर आधारित घ्या. कुटुंब आणि करिअर यांच्यात समतोल राखणं महत्त्वाचं ठरेल. आउट्रो 5 मिनिटे. तर मंडळी, हे होतं कर्क राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025चे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला हे राशीभविष्य आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय Swami Samarth लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या राशीभविष्यात. श्री Swami Samarth.